जगद्गुरु तुकाराम महाराजला जेवू घालावं आणि मग स्वतः जेवण करावं. रोजचा नित्यनेम जगद्गुरु तुकाराम महाराजाला दुसरं काही काम नाही महाराज. गळ्यामध्ये विना घातला, चालले भजनाला. हा तुकाराम महाराजाच्या. पण ऐका, तुकाराम महाराजांच्या परमार्थात आई साहेब कधीच आडव्या आल्या नाही. आम्हाला तरी कधी कधी आठ दिवस झाले ना घरी जायला, आता गल्लीतून आवाज येतो, आला का बाई आमचा सप्ताह. इकून ते येऊन पिशी घरात ठेवीत नाही तर लगेच दुसरा शब्द आहे, आहे का दोन दिवस का उधाळाचा दुसरीकडं. ताकद होती महाराज, आई साहेबांनी परमार्थ करून घेतला तुकाराम महाराजाकडून. रोज भाकरी घेऊन जायच्या, उन्हाळ्याचे दिवस होते. जगद्गुरु तुकाराम महाराज घरून भजना निघले, कधी घोराड्यावर जायचे, कधी भंडाऱ्यावर जायचे, कधी हा भामचंद्रावर जायचे. रोज महाराज भजनासाठी जायचे. एक दिवस आई साहेब म्हणले, महाराज म्हणले काय गावले, रोज कुठं तरी भजनाला जातात पण सांगून जात जा ना कधी. आवले का ग सांगायचं तुला? आवले खरं सांगू का, भजन म्हणत म्हणत कुठल्या डोंगरावर भजनासाठी जातो हेच कळत नाही. माझी मजा झाली अनावर वाचा छंद या नामाचा
अनावर वाचा छंद या नामाचा घेतलासे.
काहीच कळत नाही ग, कुठं जातो तेच कळत नाही. मग महाराज खरं सांगू का, पायामध्ये चप्पल नसते हो उन्हाळ्याचे दिवस, कधी घोराड्यावर फिरावं लागतं, कधी भामचंद्रावर फिरावं लागतं. दोन डोंगर फिरले का मग तुम्ही कधीतरी भंडाऱ्यावर सापडता. तो मला सांगून जात जा ना कुठल्या डोंगरावर भजनाला चाललो म्हणून. महाराज म्हणले, आवले तुला एक गोष्ट सांगतो. म्हटले काय? उद्या सकाळी भाकरीचं टोपलं घ्यायचं, देहू गावच्या बाहेर यायचं. देहू गावच्या बाहेर आल्यानंतर तीन रस्ते फुटतात, एक घोराड्याकडे जातो, एक भंडाऱ्याकडे जातो, एक भामचंद्राकडे जातो. तीन रस्ते फुटतात. त्या रस्त्यामधली माती उचलायची, आपल्या कानाला लावायची आणि ज्या रस्त्यामधून विठ्ठल नावाचा ध्वनी येईल ना त्या रस्त्याने सरळ यायचं. काय ताकद असेल महाराज, ज्या मातीला पाय लावावं ती माती सुद्धा विठ्ठलमय होऊन जात होती. नामस्मरणाची ताकद होती महाराज. जगद्गुरु तुकाराम महाराज सकाळी भजनासाठी आई साहेबांनी भाकरी बांधल्या, डोक्यावर टोपलं घेतलं आणि देहूगावच्या बाहेर आले. आजही तुम्ही देहूगावच्या बाहेर जर गेले तर तीन रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. एक गोराड्याकडे जातो, एक भंडाऱ्याकडे आणि एक भामचंद्राकडे. तीन रस्ते आपल्याला पाहायला भेटतात. आई साहेबांनी माती उचलली महाराज आणि त्या मातीमधून ध्वनी आला. कोणता? विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल नावाचा ध्वनी आला. आई साहेब सरळ त्या रस्त्याने निघल्या. चालत होत्या, चालता चालता पायामध्ये चप्पल नाही आणि चालता चालता आई साहेबाच्या पायामध्ये काटा खुडला नाही, टोचला नाही महाराज, काटा पायाच्या आरपार झाला. आरपार पायाच्या काटा झाला. आई साहेब खाली बसल्या, पायातून रक्त निघायला लागलं. हातामध्ये आई साहेबाने पाय घेतला आणि हातामध्ये पाय घेऊन आई साहेब आपल्या पायातला काटा हाताने काढायला लागल्या. आरपार झालेला काटा निघन का माडा, जीव रस्ताळला, काय करावं, काटा निघत नाही. आणि आईसाहेब मनातल्या मनामध्ये म्हणले असन, देवाचा मनातून धावा केला असन, आईसाहेब म्हणले असल, देवा
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, तुळशी माळ ही
श्वासाची
तुटे
धाव विठ्ठला,
जीव झाला
कासावीस
रूप
धाव विठ्ठला,
पांडुरंगा विठ्ठला माय बापा
विठ्ठला. आई साहेबाचा जीव कासावा झाला. देवाने विचार केला, आई साहेबाच्या पायातला काटा जर निघाला नाही आणि आई साहेबाचा जीव तळमळला, तुकाराम महाराजांच्या भजनामध्ये जर कमी जास्त काही झालं का आपल्याला सुट्टी. देवाने बालकाचं रूप घेतलं महाराज, गुराख्याचं रूप घेतलं आणि आई साहेबाच्या समोर आला सुंदर देव महाराज. काळी घोंगडी, कमरेला शेला, कानामध्ये मकर कुंडल, टोप गळ्यामध्ये, वैजयंती माळ, गुलाबाच्या पाकळ्यासारखे ओठ, इतका सुंदर दिसणारा देव आई साहेबाच्या समोर आला महाराज. समोर आला आणि आई साहेबाने त्याला बघितलं. बघितल्याबरोबर त्याला पाहिलं महाराज, तो दिसायला सुंदर आहे.
सावरी सुरते पे मोहन दिल दीवाना हो गया, काली कमली वाला हो काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरा यार है, मेरा दिलदार है. सपनों में रात में आया, हो सपनों में रात में आया मुरली वाला रे, मेरे मन में जपू मैं श्याम की माला रे, काली कमली वाला मेरा यार है, यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, हो मेरे मन का मोहन तू दिलदार है।
समोर आला महाराज. आई साहेबाने त्याला बघितलं आणि बघितल्याबरोबर आई साहेबाकडे बघितलं त्याने. देव म्हणला, आई म्हणले काय, मी काढू का तुझ्या पायातला काटा? आई साहेब म्हणे, मी केव्हाचा काटा काढते, आणखी काटा निघत नाही, तू काय काटा काढशील? देव म्हणला, आई मी चांगल्या चांगल्याचे काटे काढितो. कंसाचा काढला, रावणाचा काढला, हिरण्यकश्यपूचा काढला, चांगल्या चांगल्याचे काटे काढतो, काय तुझा पाय घेऊन म्हटले आण, एका मिनिटात काटा काढतो. आता काटा काढण्याच्या पद्धती दोन आहे. किती? हा, काही लोक हाताने काटा काढतात आणि काही लोक तोंडाने काटा काढतात. तुम्हाला सांगू, हाताने काटा काढणारा कधी निघून जातो, पण एखाद्याने तोंडाने काटा काढला, बरं तोंडाने काटा काढणारे साध्याने राहत, फक्त एवढंच करत्या. कळलं नाही? कळलं का? आहे का तुमच्या गावात? या घेऊन सत्कार करू त्याचा. <laughs> तुमच्या गावात नाही महाराज, चांगले लोक आहे, किर्तन होस तर. तोंडाने काटा काढणारे फार बेकार महाराज. देत काहीच नाही, पण बोलायला इतके गोड असतात ना, बागा गागा गागा, त्यांचा नादच करायचा नाही. आपण कधी दरुजामध्ये गेलो वर्गणीला, त्यांना आपल्याला पाहिलं का पाहिल्याबरोबर आ बाबा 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 संत आले रे घरात, संत आले महाराज या घरात बसा. दहा पाच जण बायको हे चहा ठेव रे महाराज, हे कोणाच्या भाग्यात आहे? हा भाषण देतात, कोणाच्या भाग्यात आहे परमार्थ करणं? तुम्ही आमच्या दरुजा लोक आले शास्त्री महाराज, तुमच्यामुळे आम्हाला परमार्थ घोरावला हो. वर्गणी देतो, दान दिलं पाहिजे, दान दिल्याने माणसाचं आयुष्य वाढत असतं, पुण्य वाढत असतं, दान दिलं असतं. शास्त्री महाराजला असं वाटतो आका अकरा हजार रुपये देतो काय करू. आणि मग चहा पाणी पिला. मग शास्त्री महाराज म्हणले, भाऊ म्हणले काय किती करायचे? <laughs> शास्त्री महाराज लय परेशानी चालू आहे, एकशे एक करा. उठ का आला आला रे दरिद्र जन्माला, लय दरिद्री लोक असतात महाराज. सांगू तुम्हाला किती दरिद्री असावं, काय काय एवढे दरिद्री असतात, एवढे दरिद्री असतात का सप्ताहाला सुद्धा विरोध करतात, एवढे दरिद्री असतात. सप्ताह चालू झाला का पोटात गोळा उठला, या अशी इथं नेऊन नाही आणायचे. विरोध करणारे खडक नारळाच्या घाटात न्यायची तिथं मधी खडकात. हा गोड बोलणारे फार. मी एवढा एवढा होतो समाधान महाराज. आमच्या माधव बाबाच्या आश्रमामध्ये लहान होतो मी. एक म्हातारा नुसता गोड बोलायचा त्याच्याकडं. आमच्या गल्लीत राहायचा तिथं कुराडे नगरमध्ये संतोष मातेच्या पाठीमागं नुसता गोड बोलायचा. बाबा मला त्याच्या घरी सकाळी दूध आणायला पाठायचे. दूध आणायला जायचो मी. दूध आणायला निघालो मी आपला बिगर आंघोळीचा हातामध्ये तांब्या घ्यायचा आणि म्हाताऱ्याच्या घरी, श्रीमंत म्हातारा होता, शंभर दीडशे म्हशी, मोठा ताफा होता त्याच्याकडे, श्रीमंत म्हातारा. मी दूध आणायला गेलो, म्हातारा बैठकीत कडक कपडे घालून बसायचा, धोतर शर्ट टोपी, कडक बैठकीत लाकडाची खुर्ची, वजनात बसायचा असा. मी गेलो, मला म्हणायचा आला का? मी आपला बिगर आंघोळीचा तांब्या घेऊन गेलो, आला का? आला ना बाबा. मला आणि तोंड धुतलं का? म्हटलं नाही. काय बेट्या, तोंड धुतला असतं तर चहा तरी घेतला असता. <laughs> गोड बोलायचं. माझा रोजच्या नत्तीने तोच उठाचा, हातामध्ये तांब्या घ्यायचा, म्हाताऱ्याकडे जायचं. मला म्हाताऱ्याने बघितलं, आला का? आलो ना बाबा. तोंड धुतला का? म्हटलं नाही. काय बेट्या, तोंड धुतला असतं तर चहा तरी घेतला असता. <laughs> त्याचा नुसता गोड बोलायचा. असे सात आठ दिवस निघून गेले. एक दिवस मनामध्ये मीच विचार केला, म्हणलं श्रीमंताचा चहा तरी पिऊन बघाव कसा असता तो. हा, पण मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, ऐका, श्रीमंताचा चहा गरीब असतो आणि गरीबाचा चहा श्रीमंत असतो. पटून देईन मी आपल्याला. तुम्ही श्रीमंताच्या घरी चहा पिण्यासाठी जा, श्रीमंताच्या घरी जर चहा पिण्यासाठी गेले तर हातामध्ये ट्रे येतो, ट्रे मध्ये कप येतो, आणि कप जरी आला तो महाराज जरी असला तर त्याला असं डोकून बघावं लागतं चहा आहे का नाही म्हणून, आहे का नाही बघावं लागतो. हा श्रीमंताचा गरीब चहा. आणि गरीबाच्या घरी चहा पिण्यासाठी जा, अरे कपातून बशीत तुमचं स्वागत करण्यासाठी आलेला असतो. हा गरीबाचा श्रीमंत चहा आहे. म्हातारा नुसता गोड बोलायचा. मी मनामध्ये विचार केला, म्हणलं आज म्हाताराचा चहा आज पिऊन बघायचा कसा असतो श्रीमंताचा. सकाळीच उठलो शास्त्री महाराज, तोंड धुतलं, तोंड धुतलं आणि म्हाताऱ्याच्या घरी गेलो. म्हातारा मला म्हणायचा आला का, तोंड धुतलं का? मी म्हणायचो नाही. अरे काय तोंड धुतलं असतं तर चहा तरी घेतला असता. हे शब्द माझ्या कानात फिट होईल. सकाळीच उठलो, तोंड धुतलं आणि म्हाताऱ्याच्या घरी गेलो तांब्या घेऊन. म्हातारा मला पाहिलं, मला म्हणे आला का? म्हणलं आलो ना बाबा. मला आणि तोंड धुतलं का? म्हणलं मग धुतलं ना. मला आणि वा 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 वा, छान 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 छान, असाच चका पकरा जा. <laughs> चहा गेला कुणीकडं.
हे गोड बोलणार आहे, गोड बोलणारे लय कलाकार राहते महाराज. मी त्या सटाणे भागात खानदेशमध्ये कीर्तनाला जायचो. एका हॉटेलवाल्या संग माझी ओळख झाली. हॉटेलवाल्या संग ओळख झाल्यानंतर तो हॉटेलाला वारकरी होता. आमच्या बाबूराव महाराजांनी वारकरी होता. मी आपल्या त्याच्याकडे चहा प्यायला थांबायचो. चहा प्यायला थांबायचो. आमच्या दोघांची मैत्री झाली. मैत्री एवढी झाली महाराज, माझा कीर्तनाहून आलो मी का फुकट चहा पाजायचा. फुकट पाजायचो म्हणजे आम्ही फुकटे असं बी तुम्ही समजू नका, एक संबंध झालते. लोकांना याला फुकट भेटल्यावर तर काही खातीन हे लोक विचित्र आहे महाराज. चहा प्यायला त्याच्याकडे थांबायचो. एक दिवस त्याच्या सुद्धा डोळ्यावर आलं.
कतिट दागेन धिकिट दागेन धिट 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 धिकिट दागेन कतिट दागेन धा कतिट दागेन धा कतिट दागेन धी.
हा मुकडा आहे काय म्हणू तुम्ही सांगा. तो वाजेल वाहूनच द्या आता, वाहूनच द्या. करता वेड व्हावं लागतं. मीराबाई पायामध्ये घुंगरू बांधून नाचायची ना तर वेडी झालती महाराज. महाराज
मीरा दीवानी हो गई रे मीरा मस्तानी हो गई, लोक लाज की नहीं खबरिया हो. हा मीरा दीवानी हो गई रे मीरा मस्तानी हो गई.
याच्याकरता वेड व्हावं लागतं. मीराबाई म्हणे तुम्ही पागल म्हणा, दिवाना म्हणा, मस्ताना म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, आता आम्हाला ऐकून घ्यायची सवय झाली. अरे
आदत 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 है जिसको पड़ी उसकी आदत है, हम पे तो श्री जी ने कृपा राधे कहने की आदत है. राधे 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 कहने की आदत से हो गई है. राधे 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 कहने की आदत से हो गई है. श्री जी के चरणों में रहने की आदत से हो गई है. अब मुझे पागल या अब मुझे पागल या दीवाना मस्ताना ही कहे, ऐसी बातों की सुनने की आदत से हो गई है. राधे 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 कहने की आदत से हो गई है.
काही म्हणा, याच्याकरता पागल व्हावं लागतं परमार्थ शिकण्यासाठी. ऐका, चहा पाजायचा. तो मला म्हणला बिना भांडवली धंदा आहे बाबा तुमचा. म्हणलं कस काय? तो मला खानदेशी भाषेमध्ये म्हणला, म्हणले महाराज तुम्हाला काय म्हणे, पाणी पड नका पड, खाई रहिना पी रहिना, अरे फेटा बांधी चाटा मारी नोटा कमा रहिना, चिकना सटंग होय रहिना. खानदेशी भाषेमध्ये हे गोड बोलणारे देत काहीच नाही का? माणसाला बोलण्याचं तारतम्य असावं. देव म्हणला आई मी तुझ्या पायातला काटा काढू का? म्हणले हो. देवाने सुद्धा आई साहेबाच्या पायातला काटा काढला. कसा काढला? गोड बोलून.
रुतला बाई काटा या आडवाटा, नंदाचा कारटा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला. कसा गोड बोलून तो काटा काढिला ग बाई बाई, रुतला बाई काटा या आडवाटा, नंदाचा कारटा होता जोडीला, होता जोडीला, होता जोडी.
वा वा वा, समाधान महाराज कर टाळी वाजवा. हा, आई साहेबाच्या काटा काढला, देवाने पिवळा पितांबर फाडला आणि आई साहेबाला म्हणले आई बरं वाटतंय का आता? आई साहेब म्हणले बरं वाटतं, तू माझ्या पायातला काटा काढला. देवाने आई साहेबाच्या पायातला काटा काढला आणि देवाने आई साहेबांनी विचारलं तुझं नाव काय रे बाळा, तू माझ्या पायातला काटा काढला. देव म्हणला आई माझं नाव विठ्या आहे. आई साहेब म्हणे तुझं नाव बी तेच का? माझा आणि त्याचा छत्तीचा आकडा आहे, काटा काढून काटा काढला. देव तिथून निघून गेला. आई साहेब डोंगरावर गेल्या. तुकाराम महाराजांचं भजन चालू होतं.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, श्री कृष्ण माधव गोविंद बोल, हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, श्री कृष्ण माधव गोविंद बोल. टाळी वाजवा.